BULDHANA जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये सध्या मूलभूत सुविधांचा अभाव आहे. मोताळा तालुक्यामधल्या गड गिरोली ह्या गावासाठी श्मस स्मशानभूमी नाहीये आणि जिथे अंत्यविधी केली जाते तिथे जाण्यासाठी रस्ता सुद्धा नाहीये. नुकतंच गावातील एका सत्तर वर्षीय इसमाचं निधन झालं आणि त्यांच्यावरती अंतिम संस्कार करण्यासाठी नियोजित स्मशानभूमीजवळ अंतिम यात्रा नेताना तलावाचा ओव्हरफ्लो झाला. त्यामुळे त्या पाण्यातनं प्रेतयात्रा न्यावी लागली. त्यामुळे गावकऱ्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागलंय. या गावासाठी स्मशानभूमी मंजूर झाली आहे आणि त्याचं कंत्राट सुद्धा संचेती नामक कंपनीला दिलंय, पण कंत्राटदारांनी अद्यापही स्मशानभूमी तयार केलेली नाहीये. त्यामुळे शासनानं तात्काळ ह्या बाबीची दखल घेऊन गिरोली गावासाठी नदीवरती पूल आणि स्मशानभूमी बनवून देण्याची मागणी सध्या केली आहे आणि ह्या मागणीकडे दुर्लक्ष झालं तर तीव्र आंदोलन करणार असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय.
ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गिरोली येथील गावा येथील सत्तर वर्षीय पुरुष यांचे निधन झाल्यामुळे या नदीपात्रातून जाण्यासाठी त्यांना फार योग्य फार योगदान देण्यात ये- येत आहे. पाणी फार आज चालू असून तिथं वर आपल्या अ, गिरोली गावा येथील वरील नदीवरील अ, तलाव हे संबंधित ठेकेदार यांच्या वतीने आहेत. त्या अ, तलावावरील पाणी वर फ्लो झाल्यानंतर नदीपात्रातून आम्हाला जाण्यास अ, स्मशानभूमीकडे फार अ, योग्य ते कारवाई करावं लागते. पण त्या नदीतून आम्हाला जाण्यासाठी मयत घेऊन गेलो असता आम्हाला संबंधित ठेकेदार यांनी हे संचेती येथील अ, ठेकेदार हे मलकापूर येथील संचेती ठेकेदार हे या स्मशानभूमीचे काम घेतले असून त्यांनी आतापर्यंत या स्मशानभूमीचे काम केले नसून पण सदर अ, अधिकाऱ्यांनी यांची चौकशी करून आम्हाला इथं पूल व ही स्मशानभूमी बांधण्यात यावे, नाही अन्यथा जर कधी यांनी नाही बांधले तर आम्ही अ, सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन करू, असा हा इशारा आम्ही या गावकऱ्याच्या वतीने देत आहे.